दहिवडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानातील अठ्ठेचाळीस गट पळून आले. त्यानंतर सात सेमी देखील झाल्या. आता थोड्याच वेळात होईल फायनलचा थरार. मित्रांनो, या मैदानात फायनलसाठी कोण कोण पात्र झालं आहे हे आपण पाहूया. तर फायनलसाठी पात्र झाला आहे बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर. बकासूरसोबत होता कारुण एक्सप्रेस चिक्या. बाकी आणि चिक्याचा जोड फायनलसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखनसोबत होता पाखऱ्या, फायनलसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जासोबत होता दुर्गा, फायनलसाठी पात्र झाला आहे. आणि शेवटच्या सेमीमध्ये विठ्ठलांचा दि तेजा आणि तेजासोबत होता दिवा विठ्ठलांचा तेजा, तेजासोबत होता मेहरबान, सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. पण मित्रांनो, नक्कीच आज संपूर्ण सर्जा प्रेमीने एक प्रश्न पडला असेल की गटाला गाडीवरती ड्रायव्हर बसला छोट्या ड्रायव्हर, सेमीला बसला एकांब्याचा सनी ड्रायव्हर, फायनलला तरी विठ्ठलांना बसतील का आणि गट आणि सेमीला विठ्ठलांना का बसलं नाहीत? तर मित्रांनो, आज विठ्ठलांची देखील गाडी होती आणि जर आपण पाहिलं तर सेमीला छोट्या ड्रायव्हर घरी गेले आणि विठ्ठलांना बसणार की काय असा एक प्रश्न पडला होता. नक्कीच सर्वांना विठ्ठलांना दिसले होते, पण जो आत्ता सेमीला बसला आहे ड्रायव्हर त्याला विठ्ठलांना विठ्ठलांना यांनीच घडवलं आहे आणि त्यांनी सांगितलं की छोट्या सनी ड्रायव्हरला सर्जाच्या गाडीवरती बसण्यासाठी. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? फायनलला तरी विठ्ठलांना गाडीवर बसतील का बघूया, कारण विठ्ठलांचा तेजा देखील फायनलसाठी पात्र झाला आहे. असण्या कोणी बसलं तरी विठ्ठ एक नंबर मानकर कोण होईल हे कमेंट करून नक्कीच सांगा. लढत होणार Lakhan versus Bakasur versus Sarja versus Teja आणि अजून सर्वच फायनलसाठी पात्र झालेल्या नंदीना फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रायना आणि सावकार देखील आहे, त्याला दुर्लक्षित करून चालणार नाही.